ईव्हीएम विरोधात लढाईसाठी आता sharadpawar मैदानात उतरलेले आहेत. sharadpawar आज सोलापूरच्या markadvadiला भेट देणार आहेत. काही दिवसांपूर्वीच markadvadiच्या ग्रामस्थांनी बॅलेटवर मतदान घेण्याचा प्रयत्न केला होता, तर लवकरच लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी सुद्धा markadvadiला भेट देण्याची शक्यता आहे.
एक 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 येत जाणार आणि वाढत जाणार तिथे जाणार.
माळशिरस विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार uttamjankar आपल्याबरोबर आहेत. आज markadvadiला शरद पवारांचा दौरा आहे, कसा असणार आहे?
नाही, नक्कीच या देशामध्ये राज्यामध्ये जी आग आहे ही आग लोकशाहीला मारक आहे. आणि जे markadvadiनं बंड केलं आणि ते बंड मॉक पोलिंगचं होतं की आमची मतं गेली कुठं हे गावकरी त्यांच्या साध्या पद्धतीनं त्या ठिकाणी तपासणी करत होते. पण त्यासाठी CRPFचे तुकडे आणणं, 144 कलम लागू करणं, सगळ्या गावकऱ्यावरती माझ्यासहित सगळ्यावरती गुन्हा दाखल करणं, हे सरकार दडपशाही का करतंय आणि त्यांना काय मॉक पोलिंगचाही एवढी भीती का वाटती, एवढा धोका का वाटतोय, हे बघण्यासाठी त्या ठिकाणी पवारसाहेब येतात. ह्या तालुक्यात घडलंय तरी काय आणि ह्या तालुक्यामध्ये 1,09,000 एवढी मतं ट्रान्सफर केलेली आहेत. त्यामुळं जो जनतेचा आक्रोश आहे तो पवारसाहेबांना बघायचा आहे आणि पुढची दिशा साहेब अनेक चढ उतार आंदोलनं त्यांनी केलेली आहेत, साहेब दिशा ठरवतील.
काल राम सातपुते यांनी एक ट्विट केलं होतं की मी केलेलं 5 वर्षाचं कामाची पाहणी बघायला येत आहेत आणि त्यांनी असाही आरोप केला आहे की मोहिते पाटलांनी जी पतसंस्था आहेत, शेतकऱ्यांची जमिनी लुटलेली आहेत आणि चांदापुरीचा कारखाना तुम्ही कसा विकला हेही पाहावं, त्यांनी असा आरोप केलेला आहे.
नाही, मला राम सातपुतेंना एक सांगायचं आहे की तू तालुक्याचं तर सोड, तुझं तुला मतदान नसताना त्या मोहिते पाटलांनी ह्या तालुक्यात त्याचंही मतदान नव्हतं तरी तुला एका रात्री त्याने आमदार केला. नंबर 1. नंबर 2 की चांदापुरीचा कारखाना उत्तमराव जानकरांनी काढला, तो पिठाची चक्की तरी काढली का हे सांग. नंबर 3चा विषय, जर तुला तो कारखाना बघायचा असेल तर त्या ठिकाणी वॉचमॅन म्हणून त्या कारखान्यावर नोकरी देणे इतपत त्या कारखान्याचे अधिकार माझ्याकडे आहेत, तो त्याची काळजी करू नको. आणि राहिला तिसरा विषय, त्याला अनेक ठिकाणी चढउतार राजकारणामध्ये असतात, पतसंस्था असतील अजून काय असतील आणि मोहिते पाटील त्यासाठी सक्षम आहेत, तू दुरुस्तीसाठी येऊ नको. त्यांच्यामध्ये ती हिंमत आहे पतसंस्था दुरुस्त करायची. इथली माणसं <clears throat> त्यांनी या राज्याचं ह्या तालुक्याचं एक पॉवर म्हणून त्या ठिकाणी डेप्युटी सीएम म्हणून काम केलेलं आहे. त्यामुळे तू त्याची चिंता करू नको, तू भटकत निघालाय त्याची चिंता कर. विषय राम सातपुतेचा नाही, विषय आहे तो लोकशाही राहणार का नाही. आणि माळशिरस तालुक्यामध्ये जर लाखांना मतं ट्रान्सफर करून हे जर त्या ठिकाणी खुर्च्यावर बसत असतील, राम सातपुते उद्या लोकप्रतिनिधी झाला असता तर ह्या तालुक्याचा आक्रोश काय झाला असता, इथलं म्हणजे अराजकता पसरली असती, हा तालुका स्वातंत्र्य मागितला असता आणि भयानक परिस्थिती तयार झाली असती.
मी निवडून आलो म्हणून लोकांची आग एक 10% विझली, पण इथे भयानक आग आहे. लोक गावोगाव ठराव करतायत, सह्या घेतायत, लोकांचं हे करतायत, लोकांना सहन करण्यापलीकडे गेलंय की अशा पद्धतीनं तुम्ही EVMच्या माध्यमातून कधी पुलवामा घडवताय, कधी लाडकी बहीण घडवताय, पण चालवताय लाडकी मशीन. आणि मग त्यासाठी मी राम सातपुतेच्या माध्यमातून हे म्हटलं की जर पराभूत उमेदवार आणि विजयी उमेदवार दोन्ही निवडणूक आयोगाला लेखी देत असतील की आम्हा दोघांचंही मागणं आहे किंवा आम्हा दोघांचंही मत आहे की निवडणूक बॅलेट पेपरवर झाली पाहिजे. आणि मग निवडणूक आयोगाला अशी काय हरकत आहे की या देशातलं माझ्या तालुक्याची शंका दूर करण्यासाठी तरी एक पोटनिवडणूक, निवडणूक आयोग किंवा हे देशाची व्यवस्था जर घेऊ शकत नसेल तर मग मात्र या राज्यातलं देशातलं सगळं संपलेलं आहे आणि या विरोधामध्ये या देशामध्ये उठाव होणार.
मागील विधानसभेला मोहिते पाटलांनी त्यांना मदत केली होती, परंतु या विधानसभेला तुमच्याबरोबर होते, पण वारंवार मोहिते पाटलावर आरोप करतात की त्यांची हकालपट्टी करा पक्षातून.
नाही, राम सातपुते हा तुम्हाला सांगितलं बेसलेस मनुष्य आहे आणि त्याच्या डोक्यावर परिणाम झाला आहे की त्याचं म्हणणं की मी जर टीका केली तर रणजितसिंह मोहिते पाटलांची परिषद मिळेल, मी टीका केली, माझं म्हणणं आहे राम सातपुतेंना तुम्ही विकास केला तो बघायचा नाही, तो आपण मी राजीनामा देतोय ना, तो निवडणुकीला ये ना, निवडणुकीला ये, बॅलेटवर ये आणि मग तो विकास बघायचा आहे. हे जनतेला, राज्याला, देशाला तो विकास कधी कळणार आहे? तो आळंदी पंढरपूर रस्ता गेला, तो त्याच्या मतदारसंघामधनं गेला, म्हणजे त्याचा 4000 कोटीचा विकास झाला का? त्या markadvadi मध्ये एक ईडी बाबळ काढली नाही. जे बी तो त्या वशा मारुतीचं सांगतोय, वशा मारुतीला फक्त 30 लाख रुपये खर्च केला, 7 कोटी रुपयाचं त्या ठिकाणी टेंडर होतं, GST मुरुम हे ते बाकीचे सगळं छेडछाड जाऊन त्याला 6 कोटी 35 लाख रुपये मिळाले आणि त्या 6 कोटी 35 लाखापैकी फक्त 30 लाख रुपये त्याने खर्च केले आणि 6 कोटी रुपये काढून नेले. हा ह्याचा विकास आहे. लोक कमिशन 10% खातात, 20% खातात हे ऐकून होतो, 5% खातात हे ऐकून होतो, पण 95% कमिशन खाणारा हा आमदार, ह्याचा विकास हा निवडणुकीला उभा राहिल्यानं बघायचा आहे, त्याशिवाय त्याचा विकास आपल्याला बघता येणार नाही.
आज पवार साहेब बरोबर कोण कोण येतात?
जयंत पाटील साहेब असणार आहेत, वंदना चव्हाण आहेत, अनेक अजून मंडळी आहेत, काही हायकोर्टाचे जजेस पण आज येणार आहेत, ते वेगळ्या पद्धतीने येतील, पण बरीच मंडळी येणार आहेत. राहुल गांधीचाही दौरा डिझाईन होतोय आणि त्यासाठी मला 1-2 दिवसामध्ये दिल्लीला बोलवलं जाणार आहे. पुढची दिशा ठरेल आणि सांगतो की म्हणजे माझी पोटनिवडणूक ही बॅलेटवरनंच होणार आणि ती होणार म्हणजे होणार, हा उत्तमराव जानकरांचं म्हणजे ठाम मत नाही.
की ती माझ्यामध्ये धमक आहे आणि 100% ती बॅलेटवर होणार.
नक्कीच आपण पाहिलं तर उत्तम जानकर यांनी असा दावा केला की पोटनिवडणूक बॅलेट पेपरवरच होणार. Cameraman Nikhil Karandikar sir, Mauli Dange, Pudhari news, Malshiras.